बाजूला ऐका, थोडंसं ऐकलेलं चांगलं असतं. हो चला ना, मागे या ना. अहो तुम्हाला तुमच्या जीवाची काळजी नाही, परंतु आम्हाला तुमच्या जीवाची काळजी आहे. या मागे या. मागं सर म्हणायला लावू नका, मनानं मागं सरा. हो चला ना, मागं चला. लेंगवाले बाबा पुढे उभं राहिलेले. ए कुस्ती खेळणार, हा काय कुस्तीचा फड नाही. वळा 3 परत एकदा सज्ज झाला. 3 मध्ये एकूण 3च गाड्या दिसत आहेत, तिघात लढत होणार आहे.
सन्माननीय प्रकाशजी कापसे साहेब यांना सहभागाचं प्रमाणपत्र आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
सुटला सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये 2 गाड्यात लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी बोलते, ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावरिया अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण, माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी बावऱ्या आणि मथुरची गाडी सेमीला पात्र केली शिवला ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
गट क्रमांक 3 मध्ये धावलेल्या बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपलं सहभागाचं प्रमाणपत्र घेण्याकरता विचार मंचावर म्हणजे स्टेजवर येण्याची कृपा करायची आहे.